विश्वास संपादन करण्याचं काम मी माझ्या कामातून करत करत गेलो आणि काल त्यांनी खऱ्या अर्थानं शाबासकी हे दिली थाप, कारण हा जिल्ह्याचा मेळावा होता. सुरेशरावांचे आणि आमचे गेल्या 3-2 पिढ्यांपासून संबंध आहे, त्याच्यामुळं सुरेश माझा बालपणचा मित्र देखील आहे. त्याच्यामुळं तो माझ्या वाढदिवसाला शुभेच्छा द्यायला आला हे माझ्यासाठी कौतुकाचीच बाब आहे.
हुशार बिरबल पाहिजे होता आणि तो बिरबल आता या शहर अध्यक्षरूपी शिर्डी शहराला भेटला असं आम्हाला वाटतं. दादांनी त्यांच्या पाठीवर जी आम्ही व्हिडिओ बघितला, जी पाठीवर थाप दिली ती खऱ्या अर्थाने त्यांची ती पावती होती असं आम्हाला वाटतं.
नुकतीच शिर्डी शहर भाजपच्या शहराध्यक्षपदी शिर्डीतील कट्टर हिंदुत्ववादी देशभक्त तरुण तडफदार व्यक्तिमत्व म्हणून परिचित असलेले रविंद्र गोंदकर यांची निवड करण्यात आली. या निवडीचे शिर्डीसह पंचक्रोशीतील कार्यकर्ते, पदाधिकारी यांसह मित्रपरिवारानं स्वागत करत त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. भारतीय सैन्य दलाचे मनोबल वाढविण्यासाठी देशभर तिरंगा रॅली काढण्यात आली. तीच रॅली शिर्डीत सुद्धा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व युवा नेते सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आली व त्या भव्य रॅलीची प्रमुख जबाबदारी भाजप शहर अध्यक्ष म्हणून रविंद्र गोंदकर यांच्या खांद्यावर होती. अगदी रॅली सुरू होण्यापूर्वी जोरदार पावसाला सुरुवात झाली आणि रॅली कशी होणार अशा विवंचनेत सर्वजण असताना रविंद्र गोंदकर यांनी शिर्डी ग्रामस्थांच्या साथीने हा तिरंगा रॅलीचं यशस्वी आयोजन करत भव्य रॅली काढण्यात आली आणि या रॅलीच्या जबाबदारीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या रविंद्र गोंदकर यांची पाठसुद्धा युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी थोपटली. 2 दिवसांपूर्वी रविंद्र गोंदकर यांचा वाढदिवस साजरा झाला आणि वाढदिवसानिमित्त समाजातील विविध स्तरातील मित्रपरिवाराने त्यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत.
तसं रवी भाऊचं आणि आमचं हे आमच्या आई वडील, आमच्या आजोबा, त्यांच्या आजोबा असे आमचे संबंध आहे. या 3 पिढ्यांचे आमचे संबंध आहे आणि त्यात त्यांचे नेहमी त्यांची जी वृत्ती आहे ती कष्टाची वृत्ती होती. त्यांचं दुकान जरी होतं ते ते पहाटे 4 वाजता 3 वाजता उठून आपलं कर्तव्य ते बजावत होते. जरी भाऊ डॉक्टर असताना त्यांनी आपलं कर्तव्य ते बजावत राहिले. त्यांचं जे कष्टाचं फळ त्यांना आज शहर अध्यक्ष म्हणून भेटलेलं आहे. आमचे म्हणजे मी लहान असताना शाळेत जात असताना ते नेहमी मला मार्गदर्शन करत असायचे. काही चूक झाली तर ते नेहमी मला सांगत असायचे. असे रवी भाऊ गोंदकर यांना शुभेच्छा देताना एकच मी मागणी करेल साईबाबांना की यांचं दीर्घ आयुष्य लाभो, यांच्या हातून पक्षाचीच नव्हे तर सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबाची चांगल्या पद्धतीने सेवा घडो. कारण शिर्डीसारख्या ठिकाणी काम करण्याची खूप मोठी संधी त्यांना प्राप्त झालेली आहे. त्याच्यामध्ये गोरगरिबाचं, फेरीवाल्यांचं धोरण असेल, फुलावाल्यांचं असेल, शेतकऱ्यांचं असेल व शिर्डी शहराचा जो बेस आहे तो बेस कसा भक्कम करायचा हे आता रवी भाऊच्या माध्यमातून नक्की पूर्ण होईल असं आम्हाला वाटतं. काल म्हणजे आपला राष्ट्रभक्ती सर्वश्रेष्ठ भक्ती असते आणि ज्या तिरंगाची जी रॅली होती ती देशाचे जे प्रतीक आहे त्याची रॅली होती. आणि काल रवी भाऊ यांची जी काल कार्यक्रमाची जी आखणी होती ती आखणी सर्वस्वी जबाबदारी शहर अध्यक्ष म्हणून त्यांची होती. त्या कार्यक्रमाला यशस्वीरित्या कसं पूर्ण होईल ही जबाबदारी त्यांची होती आणि काल खऱ्या अर्थाने त्यांची एक अग्निपरीक्षा होती आणि त्या अग्निपरीक्षाला ते पुरेपूर उतरले आणि त्यांनी प्रत्येक जे तळागाळातील जो कार्यकर्ता आहे त्या तळागाळातील कार्यकर्त्याला जाऊन स्वतः भेटले. तसंच मी एक छोटासा कार्यकर्ता असताना ते माझ्याकडे आले, या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी व्हावं लागेल या हिशोबाने आम्ही त्यांच्याशी सहभागी झालो. आणि त्या आम्ही आल्यानंतर किंवा जी जनसमुदाय बघितल्यानंतर कदाचित सुजयदादांनाही ते आयडिया नसेल की नौका अध्यक्ष आहे, आतापर्यंतच्या जे गोष्टी घडलेल्या आहे त्यानुसार नौका अध्यक्ष आहे आणि एवढं मोठं नियोजन हे करतील. आणि कदाचित एवढं मोठं बघून दादांनाही त्या गोष्टीचे समाधानी वाटले आणि दादांनी त्यांच्या पाठीवर जी आम्ही व्हिडिओ बघितला, जी पाठीवर थाप दिली ती खऱ्या अर्थाने त्यांची जी पावती होती. हे त्यांच्या जे कामाची पावती म्हणतो ती पावती शहराध्यक्ष म्हणून त्यांना भेटलेली आहे. कारण त्यांच्या त्या कामाची जी पद्धत आहे ती एक हुशार बिरबल पाहिजे होता आणि तो बिरबल आता या शहराध्यक्षरूपी शिर्डी शहराला भेटला असं आम्हाला वाटतं. रवी भाऊ जे त्यांना आज वाढदिवस आहे आणि जे शिर्डी शहराचे भाजप अध्यक्ष आहे त्यांना पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या हातून खऱ्या अर्थाने बाबांना विनंती करतो, बाबांना प्रार्थना करतो की त्यांचं दीर्घ आयुष्य हे सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं आणि त्यांच्या हातून गोरगरिबाची सेवा घडे हीच आम्ही प्रार्थना करतो.
खऱ्या अर्थानं उगवणारा दिवस हा प्रत्येक नवीन असतो. वाढदिवस येतो आणि जातो, त्याला फार महत्त्व न देता हे आयुष्य बाबांनी आपल्याला दिलेलं आहे आणि ते गोरगरीब जनतेला समर्पित कसं राहील, यातून गोरगरीब जनतेचा विकास कसा होईल, प्रगतशील शहराचे कामं कसे मार्गी लागतील याच्याकडं लक्ष दिलं पाहिजे. आणि आपण सगळ्यात महत्त्वाचं कर्तव्याला मानणारे लोक आहोत आणि आपलं आपलं कर्तव्य आपल्या आपल्या स्तरावर आपण केलं पाहिजे ह्या मताचा विचाराचा मी आहे. त्याच्यामुळं कोणतंही काम छोटा किंवा मोठं नसतं, काम हे काम असतं आणि ते काम करताना रणनीतीचा भाग म्हणून किंवा कष्टाची परिकाष्ठा करायची असते अशाच पद्धतीनं शरीर झिजवायचं आणि शहरासाठी चांगले दिवस आणण्याचा प्रयत्न करायचा. राहिला सुरेशरावांचा संबंध, तर सुरेशरावांचे आणि आमचे गेल्या 2 पिढ्यांपासून संबंध आहे. त्याच्यामुळं सुरेश माझा बालपणचा मित्र देखील आहे. त्याच्यामुळं तो माझ्या वाढदिवसाला शुभेच्छा द्यायला आला हे माझ्यासाठी कौतुकाचीच बाब आहे. खऱ्या अर्थानं पक्षांतर झाल्यानंतर दादांबरोबर बऱ्याच वेळेस काम करण्याची संधी मिळाली, परंतु एखाद्या गोष्टीची विश्वासार्हता जोपर्यंत येत नाही तोपर्यंत नेता देखील आपल्याला विश्वास दाखवू शकत नाही किंवा काही गोष्टी बोलू शकत नाही. आणि हे सगळं विश्वास संपादन करण्याचं काम मी माझ्या कामातून करत करत गेलो आणि काल त्यांनी खऱ्या अर्थानं शाबासकीची हे दिली थाप, कारण हा जिल्ह्याचा मेळावा होता. जिल्ह्याचा मेळावा घेणं म्हणजे किमान 5000 लोकसंख्या त्यात अपेक्षित होती आणि ती सगळी ती सगळी या निमित्तानं आली आणि प्रथम राष्ट्र हे सर्व नागरिकांनी दाखवून दिलं. त्याबद्दल मी तुमच्या माध्यमातून सर्व शिर्डीकरांचे, ज्ञात अज्ञात मित्रांचे आणि जे जे ह्या रॅलीला उपस्थित राहिले त्या सर्व तळागाळातील नागरिकांचे मी शतशः आभार मानतो. आणि भारताच्या भ्याड हल्ल्याचा सर्व सैन्याच्या पाठीमागं जनता उभी राहिली, या निमित्तानं जनतेचं कौतुक करू इच्छितो. आणि नेत्याचा विश्वास संपादन करताना मला आनंद झाला आणि त्यांनी दिलेले थाप म्हणजे माझी शाबासकीच होती. थोडक्यात काम करताना कष्टाची परिकाष्ठा केली जाईल, मग ते कोणतंही काम असो, राजकीय क्षेत्रातलं असू दे, आणखी कुठल्याही क्षेत्रातलं असू दे, काम हे काम असतं. मी पहिल्यांदा पण सांगितलं, काम बारीक किंवा मोठं नसतं, छोटं किंवा मोठं नसतं. त्यांनी जी जी जबाबदारी दिली जाईल त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा पडणार नाही याची तंतोतंत काळजी मी घेऊन भविष्याच्या दिशेने वाटचाल करेल. सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या वाढदिवसानिमित्तानं ज्या ज्या नागरिकांनी मला फोनवर म्हणा, फोन करून म्हणा, व्हॉट्सअपवर म्हणा, फेसबुकवर म्हणा, इन्स्टावर म्हणा, मेसेंजर्सला म्हणा किंवा घरी येऊन प्रत्यक्ष भेट देऊन का म्हणा, तुमच्या माध्यमातून त्या सगळ्या तळागाळातील सर्व मित्रांचे किंवा मोठे नातेवाईकांचे, आप्तष्टांचे किंवा मित्रपरिवाराचे मी तुमच्या माध्यमातून आभार मानतो. मनापासून त्यांना खूप खूप धन्यवाद मानतो.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष 2025-2026साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिले ते इयत्ता 10वी व 11वी 12वीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क: चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक 9822080163, तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर.
ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर. MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.